नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपण बेटावद बाजारातील मुस्ताक पटेल यांची दावण वगैरे दाखवतोय. तर आज यांच्या दावणीला 10-12 बैल आहेत. नेहमी त्यांच्याकडे बैल असतात. आता यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, कमी किमतीच्या जोड्या असतात, 40,000, 50,000, 55,000 अशी किमतीच्या त्यांच्याकडे जोड्या नेहमी अवेलेबल असतात. आता सुद्धा त्यांच्याकडे 10-12 बैल आहेत. तर तुम्हाला एक एक जोडीची किमती वगैरे विचारून आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार शेठ, आज किती 10-12 बैल आहे का आपल्याकडं?
नमस्कार. हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 10-12 बैल आहे आज मुस्ताक पटेलकडं. कामाची गॅरंटी राहील, आकलून पैसे वगैरे असतात. आता या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
60,000.
60,000 रुपये सांगायला आहे का? दाताला कशी आहे ती जोड?
6-7 आहे.
6-6 दाते. गॅरंटी राहील कामाची,
हो, गॅरंटी.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
मग
बरोबर. यांची किती सांगायला?
त्यांचे 55,000.
त्यांचे 55. यांचं पण व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त नाही.
सर्व कामाला चालू आहे.
सर्व काम आकलून पैसे.
तर बघा मित्रांनो, जवळचे गिरायक राहिलं तर आकलून पैसे वगैरे आहेत.
जवळच्या जर गिऱ्हाईक राहिला.
कामाची पूर्ण गॅरंटी आहे या जोडीची पण. ही जोडी
यांचे 55,000. 6-6 दात आहे.
हे 6-6 दाती 55,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात नक्की कमी जास्त होईल. हे तिकडची जोडी आहे का?
नाही, ती जोड नाही.
तर बघा मित्रांनो, इकडची जोडी आहे. आता ही जोड वगैरे बघा तुम्ही.
यांचे पण 55,000.
यांचे पण 55,000.
हो हो.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. बरं. आणि याची?
यांचे 25,000.
याचे 25,000.
ती पण जोडी ना आपली काढा तिथे गावरान बैल. पहिले सोडते इकडे.
चला इकडं. तर बघा मित्रांनो, 10-12 बैल मुस्ताक पटेलकडं कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला झोपून दाखवलं जाईल बैलगाडीला.
काय
त्यांचं शेत आहे जवळ, तिथं पण शेतामध्ये झोपून दाखवलं जाईल.
ती काढा ती जोडी, गावठी जोडी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता इकडे एक जोडी आहे, ही पण त्यांचीच आहे, गावरानी बघा.
नंबर लिहिले सर.
जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्या तुम्हाला आपण अजून एक भाऊचा नंबर देतोय, 8766921573. जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क करा. गॅरंटी राहील आपल्याकडून पूर्ण, आकलून पैसे असतील का?
हो, गॅरंटी. हो.
बरोबर. दाताला कशी जोडी?
बरोबर.
पूर्ण झालेली आहे का? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. गावरान जोड आहे. तर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क नक्की करा. हे बघू शकता जोड वगैरे. तर बघा मित्रांनो, गावातले व्यापारी, त्यांच्याकडे आज 2 बैल आहेत. बुवा पूर्ण आहे का दाताला? गॅरंटी आहे आपल्याकडून कामाची? बरं.
बट्या मारते जातात.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. बैलाची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचा बैल आहे. काय सांगायची किंमत याची?
51 आहे.
51 सांगायला आहे, कमी जास्त होईल.
हां, कमी जास्त होईल.
तर बघा मित्रांनो, 51,000 रुपये सांगायचे, कमी जास्त होणार आहे. क्वालिटी मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीचा बैल आहे. सर्व कामाला चालू असणार आहे. दोघं साईड चालतो का?
हां,
दोघं साईड चालतो. बरं. आणि याची किती सांगायला?
35,000 सांगितले, कमी जास्त होईल.
याचे बरं. तर बघा मित्रांनो, याचे 35,000 रुपये सांगायला आहे, कमी जास्त 100% होईल याचे पण. आपण बघा तुम्ही, गावातले व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे बैल असतात. हे बघा, हा एक बघा आणि हा बैल बघा मित्रांनो.
दोघं बैल कामाला चालू आहे, दोघं साईड चालतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचा आपण नंबर वगैरे देतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, त्यांचा नंबर वगैरे आहे 8766742208. नेहमी त्यांच्याकडे बैल असतात. आज त्यांच्याकडे दोन बैल आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क नक्की करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, गावातले व्यापारी आहेत, त्यांच्याकडे जोड्या आहेत. आज सहा बैल आहेत त्यांच्याकडं.
हो.
आता एक जोडी. कुठले आहे तुम्ही?
पाडशे, अंमळ तालुका.
असं आहे का? अंमळनेर तालुकाचे आहे का?
हो.
बरं बरं. व्यापार आहे आपला. तर बघा मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा.
हो.
सहा बैल आहेत त्यांच्याकडं, अंमळनेरकडचे आहेत. सहा बैल आणलेले त्यांनी.
हो.
हे दाताला पूर्ण आहे का जोडी?
पूर्ण नाही.
गॅरंटी कामाची?
सर्वी.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
सर्वी कामाची.
तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण आहे. काय किंमत वगैरे आहे जोडीची?
यांचे 80,000 रुपये.
80,000 रुपये सांगायला आहे.
हो.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होऊन जाईल.
बरं, काय नाव तुमचं?
योगेश नंदू पाटील.
नंबर बोला बरं तुमचा.
8830 19 आपला 4119 07.
हां हां. नाव काय बोलले तुमचं?
योगेश नंदू पाटील, पाडसे.
गाव गाव पाडसाची आहे का?
पाडसं.
बरं, स्टेशन पाडसाची आहे का?
स्टेशन पाडसं.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या. जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. आणि द्या बांधून द्या बरं.
1 रुपया देईन आपण.
1 रुपयावरती जोडी देणार आहे. बरं, तर बघा मित्रांनो, गॅरंटीची आणि खात्रीची जोड असल्या कारणाने 1 रुपयावरती जोड तुम्हाला देणार आहे ती. आकलून पैसे वगैरे आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही.
हो.
द्या बांधून द्या.
हो हो.
याची किती सांगायला किंमत?
याची सांगायला 35,000 आहे.
याची सांगायला 35,000 रुपये.
हो.
तर बघा मित्रांनो, याची सांगायला 35,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण नाही.
गॅरंटी कामाची?
सर्वी.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू असणार आहे.
हो.
गोरा बघू शकता तुम्ही. बरं, दोघी साईड चालतो का?
हो, दोघी साईड.
तर बघा मित्रांनो, दोघं साईड चालतो. जर तुम्हाला जोर लावायचे असेल तर लावू शकता तुम्ही. चांगला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल याची पण. द्या बांधून द्यायला पण. ती जोडी का या ही जोडी?
नाही, अलग आहे. एक दिला गेला.
हा, वेगळा आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, हा एक आहे. हा कसा आहे दादाला?
आता त्याला पण आता पुरा मरतो.
आता पूर्ण होतोय का?
हो.
तर बघा मित्रांनो, आता दाताला पूर्ण होतोय. आपण बघू शकता तुम्ही. आपण चालू आहे दोघं का?
हो, दोघी साईड चालतो.
दोघी साईड चालतो का आपण? तर बघा मित्रांनो, याची काय किंमत बोलली?
याचे 30,000.
याची 30,000 रुपये.
हो.
तर बघा, याची 30,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा. बरं,
चल.
बघा मित्रांनो, आता ही जोडी आहे.
चल हो.
ही जोड कशी दाताला?
ही आता 1.25 आहेत.
ही सहा दाती.
हो.
अरे वा. तर बघा मित्रांनो, सहा दाती आहे.
आता पूर्ण होत ते.
आता पूर्ण होते का?
हो.
बरं, काय किंमत वगैरे या जोडीची?
यांची 75.
यांचे 75. कोणी बाजारात मागितले का यांना?
मागितलं त्यांनी 60,000ला.
मागितली 60,000ला मागितलेली आहे का?
हो, 65 पर्यंत द्यायचे.
बरं बरं, 65 पर्यंत द्यायची. तर बघा मित्रांनो, 65,000 पर्यंत द्यायचं आहे. चॅनलतर्फे आले तर 1001 रुपयाचा मान राहून जाईल.
म्हणजे
बरं बरं, कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून. बरं, तर दादा परत एकदा तुमचा नंबर बोला बरं.
8830411907.
पांढरा कुठलं गाव बोला तुम्ही?
पारस स्टेशन, पारस.
पारसाचे, पारसा स्टेशन. तर बघा मित्रांनो, पारसाचे स्टेशनजवळ तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल, नंबर तुम्हाला आपण दिलेला आहे.
तालुका.
सर्व जोड्यांची गॅरंटी वगैरे राहणार आहे. तुम्हाला अगोदर बैलगाडीला वखरला झोपून देतील ते. जवळचे राहिले तर उधार पण देतील जोड्या.
हो.
सहा बैल आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. नेहमी बैल असतात का आपल्याकडं?
हो हो, नेहमी.
नेहमी का? बरोबर बरोबर.
बाकीच्या बैल घरी जाईल.
तर बघा मित्रांनो, बाकीचे बैल अजून घरी आहेत, नेहमी बैल असतात त्यांच्याकडं. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता देवाशेठ यांच्या दावणीच्या जोड्या दाखवतोय. आता त्यांच्याकडे आज कमीत कमी 10-12 बैल आहेत आणि सर्व मित्रांनो क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी बैलांची. आज पूर्ण बाजारामध्ये त्यांची दावण चमकून उठते. हे बघा बैल वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार देवाशेठ, कुठली खरेदी आहे आपली वगैरे आजची?
नमस्कार नमस्कार. शेंद्राची.
सेंधवा बाजाराकडची खरेदी आहे का? तर बघा मित्रांनो, सेंधवाकडची खरेदी आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे त्यांनी. आता ही जोड कशी आहे दादाला?
दाताला करदात.
करदात आहे. चालू सर्व कामाला.
हो, सर्व कामाला.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. काय किंमत वगैरे या जोडीची?
जोडीची 95 आहे.
95 सांगायला आहे. व्यवहारात 100% कमी होईल. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. ही जोड कशी आहे दाताला?
ही बी करदाताची.
हे पण करतात हे. यांचे काही सांगायला?
त्यांचे 90 आहे.
यांचे 90,000. तर पुढची याच किमतीचे का सर्व?
हो, कमी जास्त किमतीचे.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, या सर्व जोड्या बघू शकता तुम्ही. थोडं 5,000 इकडे तिकडे कमीच्या जास्त किमतीच्या आहेत. आता तुम्हाला जी किंमत वगैरे सांगितली जाते ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता ही बैलांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आता परत एक जोड बघा, हे बघा क्वालिटी बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. यांचे किती सांगायला?
यांचे बी 95.
95 आहे का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, बैलांची क्वालिटी बघा. एकच नंबरच्या क्वालिटीचे बैल आणलेले आहे.
आता यांचे जे बैल आहेत मित्रांनो, इथं दावणीला राहतात त्यांचे 12ही महिने बाजारामध्ये, बेटावद बाजारात. आता एक बघा, एक मोठी जोड आहे त्यांच्याकडं. तुम्हाला मोठी जोड खरेदी करायचं असेल ही सुद्धा आहे. इकडे एक आहे जोडी, थोडं कमी जास्त होईल व्यवहारमध्ये. नंबर दिलेला आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहते. नेहमी बैल आणत असतात ते, धुळे बाजारामध्ये सुद्धा बैल आणतात मित्रांनो ते नेहमी. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्की संपर्क वगैरे करू शकता तुम्ही.